हॅलो छोट्या दोस्तांनो, आजचा व्हिडिओ बघा, खूप छान आहे. कसे आहात तुम्ही? नको तिकडे जाऊ बाप्पा तुला मारेल त्याचा मोदक नको खाऊ. उंदीर मामा उंदीर मामा नको तिकडे जाऊ बाप्पा तुला मारेल त्याचा मोदक नको खाऊ. मोठे मोठे पोट त्याचे सुपासारखे कान, हाता एवढे लांब नाक तरी दिसते छान. पोटाला गुदुगुदी त्याच्या नको करत राहू बाप्पा तुला मारेल त्याचा मोदक नको खाऊ. उंदीर मामा उंदीर मामा नको तिकडे जाऊ. पिवळे पिवळे धोतर त्याच्या पोटावर नाग, मांडीवर चढू नकोस त्याला येईल राग. पायावर उड्यासारख्या मारत नको जाऊ बाप्पा तुला मारेल त्याचा मोदक नको खाऊ. उंदीर मामा उंदीर मामा नको तिकडे जाऊ बाप्पा तुला मारेल त्याचा मोदक नको खाऊ. डोक्यावर मुकुट त्यात आहे बघ हिरा, बाप्पा तुला ओरडेल अरे जपून रहा. पाठीमागे त्याच्या नको फिरत राहू बाप्पा तुला मारेल त्याचा मोदक नको खाऊ. उंदीर मामा उंदीर मामा नको तिकडे जाऊ बाप्पा तुला मारेल त्याचा मोदक नको खाऊ. उंदीर मामा उंदीर मामा नको तिकडे जाऊ बाप्पा तुला मारेल त्याचा मोदक नको खाऊ. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा आणि लाईक पण करा. धन्यवाद.